तुम्ही एकत्र राहा पण शरद पवार यांच्यावर लक्ष ठेवा, राज ठाकरे यांचा इंडिया आघाडीला खोचक सल्ला. मुंबई अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस. इंडिया आघाडीचा पॅसेज आता पूर्ण झालेला आहे असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलंय. तर इंडिया आघाडीवर भाष्य करताना राज ठाकरे यांनी इंडिया आघाडीला उपरोधिक सल्लाही दिल्याचं पाहायला मिळत आहे. तुम्ही एकत्र राहा पण शरद पवार यांच्यावर लक्ष ठेवा असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलंय. यावेळी इंडिया आघाडीवरून राज ठाकरे यांनी शरद पवार यांना टोला लगावलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज आढावा बैठकीनंतर राज ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना संवाद साधलाय. यावेळी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. राज ठाकरे यांनी धारावीचा पुनर्विकासाचा प्रकल्प, मुंबई महापालिकेची निवडणूक या विषयावरही भाष्य केलंय. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यासह इतर शिवसैनिकांनी काढलेल्या मोर्चावर बोलताना राज ठाकरे यांनी खोचक वक्तव्य करत सेटलमेंट नीट होत नाही म्हणून हा मोर्चा काढल्याचं म्हटलेलं आहे.
आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक ह्या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या प पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये, आणि अदानी ग्रुपचे कोणीतरी एक जण आहे, त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा, हेही झालं होतं. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आत्ता काय कोण कोण सरकार बोलला तुम्ही, महा महाविकास आघाडी, त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं आठ दहा महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून? मग कशासाठी मोर्चा काढला? आणि हे आठ दहा महिन्यानंतर जागे झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जी आहे या ह्यांनी विचारला का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे, की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत? हे मला असं वाटतं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा. दोन हजार पंचवीसला होतील, कारण सध्या निवडणूक आयोग, कायदा असं असं काही नाहीच आहे सध्या. त्याच्यामुळे <clears throat> ते गोविंदाचं गाणं आलं होतं ना, मेरी मर्जी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.